Sarvadnya shri chakradhar swami Shri क्षेत्र काटसूर. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चरणांकित काटसूर येथील स्थान. भक्तमंडळी दर्शन करत असताना श्री क्षेत्र काटसूर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चरणांकित स्थान.
आता तिकडं वाट बघून थांबले, तू आली तिकडं.
या मंदिरात दोन स्थाने आहेत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चरणांकित. सर्व भक्तजन दर्शन घेत असताना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.